तर राम राम मंडळी, जय हिंद, जय खानदेश. तर आपला माझगाव डॉकयार्डमा 200 जागासनी अप्रेंटिसनी भरती निघेल शे. तर ज्या पण भाऊ आणि बहिणीसनं ग्रॅज्युएशन, इंजिनिअरिंग किंवा डिप्लोमा हा वयल हुई आणि तेसले अप्रेंटिससाठी इकडे तिकडे शोधमा त्या फिरणार होतील, तर असा भाऊ आणि बहिणीसाठी माझगाव डॉकमा 200 जागासनी अप्रेंटिसनी मोठी भरती निघेल शे. तर शिक्षण शे पदवीधर, इंजिनिअरिंग आणि डिप्लोमा व्हायला पाहिजे. वय शे 1 जानेवारीले तुमनं वय 18 ते 25 पाहिजे. OBCले 3 वर्ष, SC STले 5 वर्ष. अशी सवलत शे, फी माफ शे, म्हणजे फी लेवा नीत त्या. आणि ठिकाण शे मुंबई. शेवटली तारीख शे 11 जानेवारी. तर जास्तीत जास्त व्हिडिओ त्या भाऊ बहिणीपर्यंत पोहोचवा, जेसनं ग्रॅज्युएशन, इंजिनिअरिंग, डिप्लोमा हा वयल आहे आणि इकडे तिकडे शोधमा त्या अप्रेंटिसना फिरी राहणार. तर माझगाव डॉक हाई केंद्र शासननं एक शिप बनतस, तटे जहाज बनतस, तर तटे नोकरी रही, तेसना वॅकन्सी निघणार तर तुमले बोलावतील.